दोघीच. अंजू ठाकूर नाना नानी पार्कमध्ये चालत होती. ट्रॅकसूटमधून तिच्या थंडर थाईज आणि विशेष दंडाधिकारी या पदवीला शोभतील असे जाड थुलथुलीत दंड, पोटाचा आणि पार्श्वभागाचा गरगरीतपणा ही आयुष्यभर चालली तरी कमी होणार नाहीत असे वाटत असे. पण निसर्गदत्त महाराज म्हणतात तेच खरे. अपेक्षित घडणार नाही, पण अनपेक्षित नक्कीच घडेल. हे अंजूच्या आयुष्याच्या बाबतीत शंभर टक्के खरं होतं. पंचवीस वर्षापूर्वी बिपाशा बसू, सुष्मिता सेन, ऐश्वर्या राय आदी बॉंग बॉम्बसारखी सेक्साट दिसणारी अंजू बॉलिवूडमध्ये नशीब आजमावण्यासाठी कलकत्ता मेलनी मुंबईत दाखल झाली होती. कलकत्त्याच्या घरी मोठं खटलं होतं. एकत्र कुटुंब, डझनावारी पाहुणे, नातेवाईक, सहा मोठे भाऊ, एक धाकटा, तीन बहिणी. ठाकूर नावाला शोभेसा वाडा आणि त्याच परंपरेला धरून भाऊबंदकी. एकाच अंगणाच्या चार बाजूला चार भावांचे संसार, मोठे दोघे आणि ही आणि हिचा धाकटा भाऊ बापाबरोबर वरच्या मजल्यावर. धाकटा डोक्याने थोडा कमीच, त्यामुळे त्याला सर्व घर सांभाळून घेत असे. यथावकाश घराचे एकाचे चार, चाराचे आठ तुकडे झाल्यावर व्हायचे तेच झाले. सुखाचे एकोप्याचे दिवस संपून भांडणाला ऊत आला. घराची दुरुस्ती कोणी करायची, वीज बिलं कोणी भरायची, कौलं कोणी बदलायची, विहिरीवरचं अंगणातलं पाणी कोणी रांधायचं आणि कोणी सांडायचं, यावरून सकाळ उजाडू लागली आणि संध्याकाळ मावळू लागली. या साऱ्या पसाऱ्यामध्ये अंजूला मुंबईमधील मायावी दुनिया एकमेव पळवाट दिसत होती. लांबच्या एका नातेवाईकाच्या घरी बॅग ठेवून रात्री झोपता येईल एवढ्या आश्वासनावरून तिने मुंबई गाठली. ती घरातून नाहीशी झाली आहे हे कळायला चार दिवस लागले. I am safe in Mumbai, don't worry, एवढीच टेलिग्राफिक तार तिने घरी पाठवून दिली आणि मुंबईचा पत्ता मात्र शहाण्यासारखा लपवून ठेवला. मुंबईत चार चौघी स्ट्रगल करतात तशी मुसाफिरी सुरू झाली. भले बुरे चार अनुभव गाठीशी आले.
Sample complete. Ready to continue?